लोकांनी या ठिकाणी येऊन धनगर समाजाच्या आरक्षणासाठी पाठिंबा दिला मंत्री राजेश भैया टोपे या ठिकाणी आलेले आहेत त्यांना या प्रसंगी समाजाच्या वतीनं मी एकच सांगू इच्छितो की बयाबच्या ताकदीनं तुम्ही अनेक आंदोलनांना पाठिंबा दिले आंदोलनाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिले त्याच ताकदीनं तुमचे एक छोटे भाऊ धनगर समाज हा मराठा समाजाचा छोटा भाऊ म्हणून ओळखला जातो त्या छोट्या भावाच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे पूर्ण ताकदीने उभं राहा ही समाजाची भावना सातत्यानं धनगर समाज हा भाय्यासाहेबांच्या आणि फुपे फॅमिलीच्या पाठीमागा खंबीरपणे उभा आहे आम्ही सातत्याने दोन पिढ्यापासून भायसाहेबांच्या पाठीशी खंबीर उभा आहोत तीच ताकद भाय्यासाहेबांनी समाजाच्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी द्यावी आणि पूर्ण ताकद ती आरक्षणासाठी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो धन्यवाद जे आंदोलनाला भेट देण्यासाठी आले त्यांचं धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना एक विनंती करतो की साहेब आपण धनगर समाजाला पाठिंबा द्यायसाठी आला पण तुमची नेमकी धनगर यष्टी आरक्षणाच्या बाबतीत काय भूमिका आहे ही भूमिका तुम्ही अस्पष्ट करावी आमच्या मुलाचे आता सर्टिफिकेट आम्हाला पाठिंबा राहील का सरकार दरबारी जे काही गोष्टी असतील ते तुम्ही आमच्या धनगर समाजाच्या बाबतीत मानताल का कारण तुमचं आजही विरोधी जरी असलं तरी तुमचं सरकारमध्ये चांगलं स्थान आहे तुमच्या शब्दाला किंमत आहे माझी तुम्हाला तुम्हा दे। विनंती आहे आणि धनगर समाजाच्या मुलांच्या हातात सर्टिफिकेट द्यावं अशी तुम्हाला आणि तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाची साहेबांच्या पक्षाची काय भूमिका आहे धनगर समाजाबाबतीत स्पष्ट कराव आपल्या जालना जिल्ह्याचे सुपुत्र सुपुत्रुडे यांनी जो एक खूप जुना प्रश्न पण आपल्या धनगर समाज बांधवांच्यासाठी अत्यंत जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न यासाठी जो लढा उभारलेला आहे की ज्यामध्ये धनगर समाज हा आज एन टी मध्ये येतो तो, तो एन टी मध्ये न राहता तो एस टी मध्ये यावा या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी उभा आहे हा पाठिंबा आम्ही आज देतोय अशातला भाग नाही आणि आमचं काल आज आणि उद्या वेगवेगळ्या भूमिका राहतात असंही नाही मागचा सगळा इतिहास काढला तरी सुद्धा त्यात हेच दिसेल भैयांनी धनगर समाज एस टी मध्ये यावा यासाठी सातत्याने प्रयत्न केलेला आहे हे मी तुम्हाला अनेक दाखल्यांनी या ठिकाणी सिद्ध करू शकेल सगळ्यात पहिलं म्हणजे जे सर्वात सार्वभौम राज्याचं सभागृह विधानसभा यामध्ये सुद्धा माझं भाषण काढून बघितलं तरी यावर मी तासभर बोलण्याचं चित्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल सगळ्या पुस्तकांचा दाखला देत इतिहासातल्या अनेक गोष्टींचे दाखले देत मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की धंग ड आणि र हा जो काही फरक आपल्या महाराष्ट्राच्या सूचीमध्ये दिसतो जो छत्तीस नंबरला आहे आणि त्यामध्ये स्पष्ट आहे की धनग नावाचा समाज आपल्या महाराष्ट्रात नाही आणि मग जर का एसटी मध्ये धनग ड आहे आणि समाज नसेल तर तो धनगरच आहे आणि त्याला धनगर म्हणूनच आरक्षण दिलं पाहिजे आता गॅझेटचे सुद्धा विषय आहेत की गॅझेट मध्ये सुद्धा एकशे सत्तेचाळीसाव्या नंबरला धनगर समाजाला हैदराबाद मध्ये सुद्धा आरक्षण होतच आणि जर गॅझेट लागू होत असेल तर मग ते धनगर समाजाला अन्याय का त्याला सुद्धा एस टी मध्ये घ्यावं अशा पद्धतीचं जाणीवपूर्वक निर्णय या ठिकाणी घेण्याची आवश्यकता आहे त्यामुळे ह्या दोन कायद्याच्या महत्वाच्या मुद्द्यांना धरून मी या ठिकाणी सांगितलेलं आहे राहिला प्रश्न धनगर समाजाच्या ज्या ज्या काही आंदोलन झाली मला आठवतं याच जालना शहरामध्ये जे जा आंदोलन झालं होतं अगदी रखरखत्या उन्हामध्ये दहा हजार पंधरा हजार वीस हजार समूह होता आणि त्या काळात सुद्धा मी या संपूर्ण तुमच्या आरक्षणाच्या दृष्टीकोनात तुमचा पाठिंबा दिला होता या सगळ्या गोष्टींना सुद्धा मी योग्य ते सहकार्य पाणी नाश्त्यापासून सगळ्या गोष्टींचं सुद्धा जाणीवपूर्वक केलं होतं ते यासाठी की आमचा धनगर समाज पूर्ण जालना जिल्ह्यातून एक एकवटून कलेक्टरकडे निवेदन द्यायला चाललाय तर या समाज बांधवांना आपल्याकडून जो जो काही हातभार लावता येऊ शकेल तो आपण केला पाहिजे त्यामुळे आम्ही या विषयामध्ये सुद्धा मी संदर्भ दिला राहिला प्रश्न की जी राजमाता जिला तुम्ही आम्ही सगळेजण राजमाता मानतो जिचं प्रशासनाचं दाखले आजही सगळ्या राज्यकर्त्यांनी घ्यावं अशी अहिल्याबाई माता राजमाता त्यांचा प्रति प्रचंड आदर आमच्यासारख्या सगळ्या सहकाऱ्यांना तुम्हाला सुद्धा आहे आणि त्यामुळं खूप मोठं कार्य अहिल्याबाई देवींनी आपल्या आंबड तालुक्यात मोठे बारवं बांधून मंदिरं बांधून खूप मोठं कार्य त्यांनी आपल्या ग्रामीण भागासाठी केलेलं आहे आणि त्यामुळं पुढच्या ह्या गोष्टी लक्षात राहाव्या म्हणून मी अभिमानानं सांगेन की पहिलं पुतळा जर जालन्या जिल्ह्यातला अंबड तालुक्यातला पुत झाला असेल तर मी पालकमंत्री असताना मत्सोदरी देवीच्या मंदिरात आपण तो पुतळा उभा केला आणि त्या स्वतःच्या पुतळ्याला मला सार्थ अभिमान नाही गर्व आहे की माझ्या राजमाताच्या पुतळ्याला मी स्वतःच्या खिशातून दीड लाख रुपये देऊन तो पुतळा मी त्या ठिकाणी बसवलेला आहे आज तो दिमाखात उभा आहे त्याला सुशोभीकरण पण झालेलं आहे आणि आज निश्चित प्रकारे ते मत्सोदरी मंदिर जे अहिनी बांधलं आहे आज त्यांचा जाणीवपूर्वक पुरस्कार करण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलेलं आहे मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की हे सगळं आजचा विषय नाही हे काही वर्षांपासून म्हणजे आता हा ह्या वर्ष ह्या गोष्टींना तर कदाचित आठ दहा वर्ष झाले पण आपण सर्वांना घेऊन चालतो ज्या ज्यावेळी धनगर समाजांच्या आरक्षणांचे काही आंदोलन झाले रोको झाले घनसावंगीला झाले त्या त्यावेळी त्या अग्रभागी राहून मी सहभाग घेतलेला आहे आणि त्याला सगळे साक्ष साक्ष आहे आणि म्हणून आपला सहकार्य पाठिंबा हा माझ्या गरीब धनगर समाजाप्रती नेहमीच राहिलेला आहे मी गरीब यासाठी मी म्हणे की खऱ्या अर्थाने अतिशय सोज्वल अतिशय सज्जनपणाचे अतिशय साधारण आणि साधे मन मनाचे धनगर समाजाची सगळी मंडळी आहे माझे खूप जवळचे सगळे सहकारी आहेत माझे अनेक मित्र आहेत राज्यभरात सुद्धा आहेत आणि जिल्ह्यात सुद्धा आहेत आणि त्यामुळं आपल्या सगळ्या समाज बांधवांना जी शांततेची भूमिका त्यांची असते संख्येने मोठा समाज पण मनानी मना शांत आणि त्यामुळे मनाने शांत असल्याची गैरफायदा हा सत्तेच्या लोकांनी घेऊ नये असं सुद्धा मला या निमित्ताने जाणीव समाज शांत जरी असला तरी सुद्धा संयमी जरी असला तरी सुद्धा त्यांच्याही भावना आहे आणि त्यामुळे भावनांशी खेळू नये असं मी जरूर या निमित्ताने शासन दरबारी सांगण्याचा प्रयत्न करेल फार बोलावं नाहीये मला एवढंच सांगायचंय या सगळ्या संदर्भातली जी काही प्रक्रियेचा भाग असतो तो प्रक्रियेचा भाग मग तो केंद्राने कसा करावा राज्यांनी त्याच्यामध्ये कशा पद्धतीचं सहकार्य करावं या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत त्या करण्याच्या संदर्भाने कार्यवाही करण्याची आवश्यकता आहे छोट्या मोठ्या काही याच्या ऐवजी आम्ही देऊ आणि त्या दृष्टिकोनातून काही शांतता करण्याचा प्रयत्न करू मला वाटतं की ह्या गोष्टी योग्य असत नाही ज्याचा जो हक्क आहे ज्याचा जो अधिकार आहे तो मिळावा ही त्यामागची आमची महत्वाची भूमिका नाही आणि त्यामुळं फार अधिक न बोलता मी एवढंच सांगेन की आज काल मला वाटतं इथे बंजारा समाज बांधवांची सुद्धा काही आरक्षणाच्या संदर्भाने एस टी मध्ये मोर्चा झाला त्याही बाबतीत त्यांचीही जी काही हैदराबाद गॅझेटमध्ये मला वाटतं त्यांच्याही दृष्टिकोनातूनचा नोंद आहे आणि म्हणून या सगळ्याच गोष्टीच्या अनुषंगाने शासनाने योग्य तो विचार करायला पाहिजे अशी भूमिका सुद्धा मला बंजारा समाज बांधवांच्या सुद्धा आवर्जून सांगायची आहे पण या सगळ्याच संदर्भाने एकंदर जे काही मोठ्या पद्धतीने आमचा सगळा समाज बांधव याला पाठिंबा देतोय त्यांच्याप्रती पूर्ण आदरभाव व्यक्त करतो त्यांचे आभार मानतो आणि तुमचं सातत्याचा पाठिंबा तुमच्या सातत्याचं या सगळ्या बाबतीतले प्रयत्न असू द्या हा सुद्धा या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो आमच्यासाठी सगळे किल्लेदार हे सातत्याने बरोबर राहतील हा विश्वासही या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन आमचा पाठिंबा व्यक्त करून थांबतो धन्यवाद दीपक भाऊ तुम्या बडव दीपक भाऊ योग